तर हॅलो गाईज, मी आहे राजू पाठाडे आणि मी असा धमाकेदार व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन आलो आहे. आज आपण बघणार आहेत काशी केदारनाथ. तुम्हाला सगळे दर्शन मी करून देणार आहे. तर जे भोलेनाथ शिवशंकर भगवानचे जे भक्त आहेत त्यांच्यासाठी स्पेशल काशी केदारनाथ. तर चला, मी तुम्हाला आज सगळं दाखवणार आहे, मंदिर वगैरे काय काय इथं जुन्या आठवणी वगैरे सगळं दाखवतो. चला. खूप पायऱ्या उतरून जावं लागतं खाली, सोपं नाही काही. ते आहे काशी केदारनाथचं मंदिर, एकदम भव्य मंदिर असं बघू शकता मित्र. डोंगराच्या वर आहे, डोंगराच्या आतमध्ये.
इथं हात पाय हात धरायचा, इथं डोकं द्यायचं असा खांद्याला, खांद्यात इथं सगळं असतं काय केव्हाही कोण्या महादेवाला तसं तसं करा. हां, तसं नाही नाही, डोकं पुरं तिथं पुढे नाही पुरलं, हात तिथं करायचं बस. गाईच्या पोटात कुठं असते देव? 33 कोटी, 33 कोटी देव गाईच्या पोटात असतात.
कमी साखर नाही भेटत का 5 किलो मध्ये? हा? 5. आता किती झाले? 15.
25.
नंतर देईन वापस आल्यावर पैसे.
ते म्हणे गोलेगाव गाड्या खूप आहेत तुम्हाला गोलेगाव मार्गे जा. रस्ता चांगला आहे. रस्ता चांगला आहे आणि जवळ पडतोय म्हणे.
उदबत्ती झाली फुलवातला काय पण निरंजन द्या मावशी ती निरंजन. उदबत्ती निरंजनीला हा फुलवाती. कुंकू नाहीत लावत ना महादेवाला.
ज्याचिया स्मरणे पतित तरितो शंभू सोडू नको. नमः पार्वती पते हर हर महादेव.
पार्वती हर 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 महादेव.
काशी विश्वेश्वर भगवान की जय. चला भोले बाबा महादेवा, चुका भूल माफ करा, सेवा मानून घ्या.
एक हो ऐकूया.
आज सोमवार आहे, तुमच्या दर्शनाला आणलं मला महादेवा.
तू सोडला की तिला सोडायचंय.
कोणी नेत नाही, राहू दे.
पिशवी.
आज सुद्धा कोणी नेत नाही. हा, आता करा.
नमः पार्वती पते
पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. पशुपतीनाथ भगवान की जय. ओंकारेश्वर भगवान की जय.
ते या
सुनीता माझा
वरते या
पुढच्या
तीर्थ लावा बोटाला, म्हणजे तोंडाला
त्या घे तुझा मोबाईल घे. ए खाली
मोबाईल
घेतलं ना आम्ही अगोदर घेतलं म्हणून.
हा.
ये बरं पटकन ये.
पावसाचे पैसे असले तर
हो काय राहू दे तिला.
सुट्टी काय ठेवले ते
मला
नाही नाव
नाही. थांब, 2 मिनिटं पाहत नाही, थांब. हां, ठेव.
नाही द्या त्या काढायला.
मृत्युंजय रुद्राय
या.
नमः पार्वती हर हर महादेव.
पुरण काढायचं का?
बाबा.
लिकीचे दोन
त्या कोपऱ्यातून चांगलं इथं.
ह्या इकडं उजेड.
तिकडून चांगलं राहते माणसं इकडं बसली पाहिजे, तिकडं थोडं असलं का जास्त चांगलं.
इकडं बसायचं बरं का, इथं बसायचं,
तिथं बसू का मग?
हां.
तर चला
इथं बसायचं.
इकून या.
इकडून बसा ना बाई. आले आले गडबड.
ये म्हणे तुला फोटो काढायचा.
खूप खोल खड्डा आहे, विहीरच आहे डायरेक्ट विहीर. डोंगरावरती पाणी आहे त्याच्यात, मासे पण आहेत त्याच्यात. जय भोलेनाथ. एकदम जुने शिल्प, राक्षसकालीन शिल्प, ओळखू येत नाहीत काय येतं.
जय मारुती राया. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला काशी केदारनाथ? एकदम जुन्या मूर्त्या वगैरे वगैरे सगळं बघायला खूप छान होतं. आणि महादेवाचं तर काय अपार दर्शन झाले महादेवाचे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कळवा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर तर करावंच लागणार आहे. चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.